तर रामकृष्ण हरी मित्रांनो मित्रांनो आज जे उगलेवाडी ते त्र्यंबकेश्वर जे पायी दिंडी सोहळा आहे, तो दिंडी सोहळा आज इथे माझ्या घरापासून या रस्त्याने थोड्याच वेळात जात आहे. तर त्याचं आमच्या गावात, मानेरे गावात त्याचं त्या दिंडी सोहळ्याचं आज आगमन होणार आहे. आणि आता थोड्याच वेळात इथून दिंडी सोहळा जाणार आहे. ऋषाली, दिंडीचं दर्शन घ्यायचं ना? तर आता ऋषालीन मी आता दिंडीचं दर्शन घेतो.
आई, दिंडीचं दर्शन नाही का घ्यायचा?
पायी दिंडी सोहळा राम म्हणजे ते वारकरी पायी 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 त्र्यंबकेश्वरला चालत जातात, हरिनाम बोलतात, सगळंच काही. तर चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवतो जो दिंडी सोहळा इथून या रस्त्याने पायी चाललेला आहे, तो थोड्याच वेळात इथे आगमन होणार आहे.
हरिले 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 माझे हरिले चित्त, हरिले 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 माझे हरिले चित्त, हरिले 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 माझे हरिले चित्त, हरिले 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 हरिले.
नमस्कार मित्रांनो, आताच उगलेवाडी ते त्र्यंबकेश्वर या दिंडी सोहळ्याचं आमच्या मानेरे गावामध्ये आगमन झालेलं आहे. तरी या दिंडीचा आज येथे मुक्काम होणार आहे. तर सर्व काही यांची ही राहण्याची सोय सर्व काही ह ब प महाराज घोरपडे यांचं मित्र परिवार यांच्या परिवारातर्फे सर्व करण्यात आलेले आहे. बघा, हे वारकरी भगवंताच्या भेटीसाठी इकडे त्र्यंबकेश्वरला चाललेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच जे उगलेवाडी ते त्र्यंबकेश्वर या गावचे जे पायी दिंडी सोहळा आहे, त्या दिंडी सोहळ्याचं येथे आगमन झालेलं आहे. खूप असा तरुण वर्ग या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहे. तर खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारची तो जो वारकरी संप्रदाय, त्या वारकरी संप्रदायाचा पाया अतिशय सुंदर पद्धतीने रचण्यात आलेला आहे. तर या पालखी सोहळ्याचं आमच्या मानेरे गावामध्ये आगमन झालेलं आहे. तर सर्व वारकरी संप्रदायांचं सर्वांचं मी स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, या पालखी सोहळ्याचं आगमन या मांजरे गावात झालेला आहे. सर्व पालखी इथं स्वागत करतात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
करे
हरी उच्चारणी आनंद पापरा
लयाशी क्षण मात्रे
आणि मेळे
कैसे नामे केले जपतारी
हरी उच्चारणी मंत्र पया
पळे भूत बाधा बेन ते
देव म्हणे हरी दादा
न करावे अर्थ उपनिषदा
हरी मुखे म्हणा हरी मुखे
पुण्याची गणना कोण करी
व्रत नेम भावे
वायाची उपाधी करिसी जना
बळ्या
कळतळी अवघे तैसा यत्न पर परी साधन तैसे.
सापडले वाटे जाता स्थान.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.